राज्य निवडणूक आयोग आणि शिष्टमंडळाची बैठक आता संपली आहे. थोड्याच वेळात महाविकास आघाडीच्या नेत्यांची पत्रकार परिषद सुरू होईल. शिष्टमंडळ निवडणूक आयोगामध्ये सव्वा तास बैठक झाली आहे. निवडणुकाच लांबणीवर टाका अशी ठाकरे बंधूंनी आग्रही मागणी केली आहे. पत्रकार परिषदेची जागा सुद्धा ऐनवेळी बदललेली आहे. शिवालय इथे होणारी पत्रकार परिषद आता यशवंतराव चव्हाण सेंटरला होणार आहे आणि थोड्याच वेळात या पत्रकार परिषदेची देखील सुरुवात होईल. निवडणुकाच लांबणीवर टाका अशी ठाकरे बंधूंनी मागणी केली आहे. मतदार याद्या तयार नाहीत असं सुप्रीम कोर्टाला सांगा आणि निवडणूक कार्यक्रम रद्द करा आणि लांबणीवर टाका अशी मागणी ठाकरे बंधूंनी केलेली आहे. तर अनेक प्रश्न निवडणूक अधिकाऱ्यांना या बैठकीदरम्यान विचारले गेलेले आहेत. निवडणूक आयोगाची वेबसाईट नेमकं कोण हाताळतंय असा सवाल देखील उपस्थित करण्यात आलाय. कारण का सकाळी निवडणूक यादीमध्ये मतदार यादीमध्ये दिसणारं नाव हे चौकशी केल्यानंतर संध्याकाळी गायब झालेलं असतं, डिलीट केलेलं असतं. त्यामुळे या सगळ्यामागचं गौड बंगाल नेमकं काय याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं द्यावं अशी मागणी या सगळ्या शिष्टमंडळानं केलेली आहे. हजारोंच्या मताधिक्यानं निवडून येणारे बाळासाहेब थोरात हे लाखांच्या फरकानं कसे पडले असा सवाल देखील उपस्थित केलाय आणि मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे अनेक पुरावे निवडणूक आयोगासमोर अधिकाऱ्यांसमोर सादर करण्यात आलेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता निवडणूक आयोग नेमकं काय स्पष्टीकरण देतं याकडे देखील लक्ष असेल. तर ही दृश्य पाहतोय आपण वाय बी चव्हाण सेंटर इथे थोड्याच वेळात पत्रकार परिषदेला सुरुवात होणार आहे. Uddhav Thackeray, Raj Thackeray आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे अनेक बडे नेते या शिष्टमंडळामध्ये सहभागी होते आणि निवडणूक, मतदार याद्या, निवडणूक प्रक्रिया या सगळ्या संदर्भात अनेक सवाल विचारण्यात आलेले आहेत. थोड्याच वेळात या पत्रकार परिषदेची सुरुवात होईल आणि या पत्रकार परिषदेदरम्यान या बैठकीत काय झालं याची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा कार्यक्रम रद्द करा अशी मागणी करण्यात आली आहे. ठाकरे बंधूंनी निवडणूक आयोगापुढे ही मागणी केली आहे. सत्य स्वीकारा, निवडणूक रद्द करा असं Uddhav Thackeray म्हणालेत. तर मतदार याद्यांमधील घोळावरून महाविकास आघाडीनं प्रश्नांची सरबत्ती केली आहे. मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. तर यादीतल्या घोळांसंदर्भात जयंत पाटील यांनी काही ठोस पुरावे निवडणूक अधिकाऱ्यांसमोर सादर केलेले आहेत. आयोगाची वेबसाईट कोणी वेगळी व्यक्ती हँडल करते असा संशय देखील जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय. सकाळी नाव असतं, बातम्यांमध्ये आलं, चौकशी झाली की संध्याकाळी ते नाव डिलीट कसं होतं असा सवाल देखील जयंत पाटील यांनी उपस्थित केलाय. बाळासाहेब थोरात ऐंशी ते नव्वद हजारांच्या मताधिक्यानं निवडून येतात, ते लाखानं पडले कसे असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे.
तर या सगळ्या अनुषंगानं आता पत्रकार परिषदेत नेमकी काय माहिती दिली जाते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. काल सुद्धा या सगळ्या नेत्यांनी मुख्य निवडणूक अधिकारी आणि निवडणूक आयुक्तांची भेट घेतलेली होती. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण दिलं गेलेलं होतं. मतदार याद्या, त्यातील बदल या गोष्टी आमच्या हातात नाहीत तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतात, ते आमच्या कार्यक्षेत्रात नाही. आणि एक जून दोन हजार पंचवीसला जी मतदार यादी निश्चित झालेली आहे त्यानुसार या आगामी निवडणुका घेतल्या जातील असं देखील सांगितलं गेलं होतं. दरम्यान अजून मतदार याद्या तयार नाहीत असं सुप्रीम कोर्टात सांगा आणि निवडणूक कार्यक्रम रद्द करा, निवडणुका पुढे ढकला अशी मागणी ठाकरे बंधूंनी केली आहे.